तालुक्यावर आले आणि हाच आहे स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील एक्कावन्न वर्ष दोघांनी आज तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवलं होत आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्याने ताट बांधव चालत होता हे आमचं राजकारण होतं राजकारणानं वेगळं बळण येत हेलिकॉप्टरने धार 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 मिल्टीच्या माणसासारखं चाललं सुटायचं दाब द्यायचा धाक धापाच्या धापा चाललंय काही नेमकं ते निवडणुका लढवायलाय का तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्या का इथे तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बनकरावा जाहीर केला का मी आनंदाबाने जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं बोल उमेदवार जाहीर केला सगळ्या पक्षाने मिटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का फटकर आबा उमेदवार जया भाऊ नाव मला ठेवत आहे पन्नास वेळा गावात आला माझ्या त्या ऑफिस पूर्ण जात आहे भुयारात गाडे बाग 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 वाजत जाते ती करोडोपती असलेल्या त्या बाळासाठी रेडिया बागल्या जातात आमच्या घरी माझ्या घरी त्या ऑफिस मध्ये तर मिळाला सातू बाला चार तक मक मक चौदा जेवण करायचं तिकडे गापात ही लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या हट्टापोटी साहेबांनी दोनशे कोट रुपये दिले दोनशे कोट रुपये तुम्हाला काय दयामाया दाखवायच्या आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याच काय फेडायचं असं दीपक आबा सावंत पटेल आईज बापाचं नाव घेऊन पडणार स्वच्छ गुलाबजामुन बसून दीस खाताना येत आता जरा वाळ जरा भेटाय लागलं का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सगळं लावून सुद्धा घडी पळ सुखान बाळासाहेब हृदय बांधल्यावर हाय आमदार काय दीपक आबा दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे मला माहित होत तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाल इतका बारका शाजी बापू आहे तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नावं मला विचार बसलं <प्रेणा> ते निवडणुकीआधी मला माहिती होतं भाषणनं माझं कपाट बोललेलं पण मी शांत राहतो काय बोललो नाही टीका केली नाही सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली चित्र तालुक्याला माहीत होत तरी आम्ही सहन केलं कारण मित्र पक्ष आपला आणि आज जोडवायचो जो सोडून प्रॉटेस करताय तुम्ही कशासाठी चोरलो काय माझा गुन्हा होता प्रशांत आमदारकी करायसाठी रात्र तो दो भागा दोघं तीन मिनिटे झोपलो नाही आम्ही रणजीत निंबाळकर निवडून आला पाहिजे पाहिजे म्हणून या उत्तम यार्त्याचं पाय घाललं मी नवरा बायको तो पाय घरी पाय तो असतात पोर काय म्हणून एवढ्या वेळ ऐकू आयुष्यात काय ऐकू नको एक लाख पदाचं पाचशे रुपन निंबाळकरला लेड घालवलं ह्यांचा शब्द काय बोर्डला नागपूरला घेऊन गेलो एडी फडणवीस साहेबांना ऐकलं नाही दीड वर्ष त्या बाजल्यात मी चार सुद्धा प्यायला गेलो नाही एवढा प्रामाणिकपणा भाजपची माझा असताना कशासाठी का जेव्हा मला निवडणुकी भीती नाही लढणार आहे रक्त भोसले घराण्याच्या माजी प्रभू लढला लढला माझा संभाजी महाराजांच्या शेतात तुकड तुकडं झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं कि माझ्या हातात त्या साकड्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा दबदार देखण्या

जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिलं तसं शिंदे साहेबांच्या अस्मितासाठी ज्याने आपल्या साकोला तालुक्यासाठी भरभरून दिलेलं आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी धनुष्यबानाला बारा आणि हे जे बसल्या मला माहित आहे घाबरून त्यांना मी कळले सगळे कपडे बोडले काम झाले तर आता रात्री बसल्या ते दोन हप्त काढायचं म्हणजे सुभद्रेच पंच पक्वा सोडून श्री कृष्णान द्रौपदीची भाजी भाकरी होती अरे तुग आपल्या दिसाई थळे झुडकोल पाहिजे जनता आणि आनंद पाटेच्या झोपडीतली भाजी भाकरी खाई एवढे ते खात्री टाकते पैसा सांगोला तालुका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल आणि लय मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता पण भाजरावणं आमच्यात आमचं घाटा एवढे देणार पेट्रोल उठलो तर सरळ काय कुणाला झपकवत आहे मला मला दपकवत आहे महाराष्ट्र मला राबवतील मला धपकवत एक जण येत नय अवघड आहे दीपक आवाने बोलून घेऊ राहाय अवघड आहे माझं लय अवघड झालं तुम्ही तुमच्या पाया पडतो अरे पाच सहा जागा घ्या अरभाई म्हणा त्याला काय म्हणलं कुणाला जाऊ लागायचं जिल्हाध्यक्षाला मला वाटत तुम्ही फडणवीस सात आठ जागा बाळूच्या तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला काही राजा पडलो तरी राजा हरलो तरी राजा या तरोप्याला एक भाई गणपत जाऊन एक सावधी तसे सोडून या आरोप्याला कुणी घडकायचं नाही हे सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपत राऊन देशमुखांच्या सभाजीची पूजा करायचा अधिकार यांनी गमावला नाही आता सभाजीची पूजा करायला आपला अधिकार आहे आजपासून सांगते तुम्हाला निवडणूक जिंका घादाराचा वा लढाऊ अरे गुणालाची उदळ करत आनंदा वाढवला भाई गटपत्र देशभरच्या सभावर करून जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया कारण आबासाहेबांचं आयुष्यात मिळवणं नातवाड सगळं घालवलं पटराव देशमुख कसला बाळ जन्माला आणला कुठला पाळणा घायला होता जास्त बोलत नाही वेळ कमी आहे शेवटचा आहे शेवटची सभा ही खरं मैदान हाय मी काळजी करू नका धबकसा आहे आता फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन शब्द